आपण रोज बघतो, टेलिव्हिजन असो, वर्तमानपत्र असो, देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांची रोज एक जाहिरात असते की मी तुम्हाला गॅरंटी देतो, मोदीची गॅरंटी. कशाची गॅरंटी? तुझ्या शेतीमालाची किंमत चांगली मिळेल, तुझ्या पोराला नोकरी मिळेल, तुझा माल जगाच्या बाजारपेठेत जाईल, त्याची किंमत चांगली तुम्हाला मिळेल. ही गॅरंटी मोदी देतात. एका बाजूला यांची गॅरंटी आणि दुसऱ्या बाजूला दर आठवड्यालाच नव्हे तर दर दिवसाला कुणी ना कोणतरी आत्महत्या करतोय हे चित्र या देशामध्ये बघायला मिळते. आणि म्हणून ही स्थिती किती दिवस चालून द्यायची, याच्यात बदल करायचा का नाही, जर ठरवलं तर आपण करू शकतो.